सस्नेह निमंत्रण. भव्य कलशरोहण सोहळा. श्री परमहंस ब्रह्मानंद लहरी बाबा संस्थान, श्री क्षेत्र मधापुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. कलशरोहण सोहळा, भव्य श्री महापुराण कथा व पंचकुंडी महारुद्र यज्ञ, अखंड हरिनाम सप्ताह सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी ते सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कलशरोहण सोहळा. सकाळी 10 वाजून 15 मिनिटानंतर काल्याचे कीर्तन, नंतर दुपारी 1 वाजता महाप्रसाद. कथाव्यास आचार्य परमपूज्य गजेंद्र चैतन्यजी महाराज, श्री लहरी बाबा कृपांकित श्री परमहंस लहरी बाबा संस्थान, मधापुरी, जिल्हा अकोला. कार्यक्रम हा परमपूज्य गजेंद्र चैतन्यजी महाराज या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह असेल. तसेच 7 दिवस सर्व कीर्तनकार झी टॉकीज चॅनल प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. तरी सर्व गावकरी मंडळी, भक्त मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता भव्य कलश मिरवणूक व श्रींची रथयात्रा, भव्य ढोल दिंडी संमेलन. आपले विनीत श्री परमहंस ब्रह्मानंद लहरी बाबा संस्थान, क्षेत्र मधापुरी, ब्रह्मानंद मीडिया.
ओसंडूनी वाहे, लीन होऊ तया चरणी, लीन होऊ तया चरणी, गुणगान मुखे गाऊ, मधापुरी चला.